ISKCON new Vedic cultural centre, Shri Shri Radha Vrindavan Chandra मंदिर किंवा इस्कॉन पुणे हे भारतातील पुणे येथे असलेले गौडिया वैष्णव मंदिर आहे. हे मंदिर राधाकृष्ण यांना समर्पित आहे. या मंदिराची स्थापना पुण्यातील कात्रज भागात 2013मध्ये करण्यात आली. पश्चिम महाराष्ट्रातील पुणे शहरातील हे सर्वात मोठे मंदिर आहे.
इस्कॉन मंदिरामध्ये आलो आहे. पुण्यातील हे खूप मोठ्या प्रमाणात मोठं मंदिर आहे. या मंदिरामध्ये आपण आलो आहे, तर या मंदिरामध्ये कशी दिनचर्या चालते किंवा इथं भक्त लोक येतात तर भक्तांची कशी सोय केली जाते, तर आपल्यासोबत आत्ता तिथे सेवेकरी आहेत, तर सेवेकरी आपल्याशी बोलणार आहेत की पुरुषोत्तम प्रभू, तर हे नेमकं कसं काम करतात किंवा यांची दिनचर्या कशी असते हे त्यांच्याकडून जाणून घेऊया.
पुरुषोत्तम प्रभू. हरे कृष्णा हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. रोज इथं मंगल आरती आपण सकाळी 4:30 वाजेपासून तर 5 वाजेपर्यंत रोज इथं मंगल आरती आपण घेत असतो. पूर्ण वर्ल्डमध्ये सगळ्या मंदिरामध्ये रोजची दिनचर्या हीच असती. 4:30 वाजेपासून तर 5 वाजेपर्यंत रोज मंगल आरती होत असते. 5:15 वाजता, 5 वाजून 10 मिनिटांनी म्हणजे 5 वाजता तुलसी महाराणीची आरती होते आणि 5:15 वाजेपासून हरिनामाचा जप होत असतो. हरे कृष्ण महामंत्राचा जप होतो 5:15 ते 7 वाजेपर्यंत. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे या नामाचा जप पूर्ण जगभरामध्ये रोज मंगल जे आहे म्हणजे ब्रह्ममुहूर्ताच्या अगोदर, सूर्योदयाच्या अगोदर हे दिनचर्या हरिनामाची रोज होत असते. त्याच्यानंतर सूर्याच्या नंतर सकाळी 7:30 वाजता आपली जी आरती आहे ती शृंगार आरती म्हटलं जातं. शृंगार आरतीच्या नंतर 7:30 ते 8 वाजेपर्यंत शृंगार आरती, नंतर प्रभुपाद आरती, गुरु महाराजांची आरती.
सकाळच्या वेळी पहाटे साधारणपणे किती लोक असतात इथे म्हणजे उपस्थित?
हां, सकाळी 4:30 वाजता जे उपस्थित भक्त आहेत, कमीत कमी 200 ते 250 भक्त इथं आपले उपस्थित असतात मंगल आरतीला. त्याच्यानंतर शृंगार आरतीला 500पेक्षा जास्त भक्त इथं उपस्थित असतात. 8 वाजून 10 मिनिटाच्या नंतर श्रीमद भागवत कथेला इथं बरेच भक्त ऑनलाईनमध्ये, काही ऑफिसला जाणारे भक्त असतात, तर ते घरूनसुद्धा ऑनलाईनवरती 2000चे पेक्षा जास्त भक्त ऑनलाईनमध्ये आपल्या मंदिरचं भागवत कथा ऐकत असतात. आणि 8:15 वाजता जे भागवत कथा असते त्या भागवत कथामध्ये उपस्थित इथं 400 ते 500 भक्त इथं उपस्थित असतात दररोज. त्याच्यानंतर आपलं भागवतम कथा झाल्यानंतर 9 वाजून 15 मिनिटाच्या नंतर आपल्याला इथं नाश्ता प्रसाद दिला जातो सगळ्यांसाठी. तो नाश्ता प्रसाद हा रोज 9 ते 10 या टायमिंगमध्ये दिला जातो.
बघा कसं बघतोय आपण की या ठिकाणी जे काही लोक येतात तर ती लोकं आपलं जे काही दर्शन घेण्यासाठी किंवा आत्मिक समाधान मिळण्यासाठी या ठिकाणी येतच आहेत. तर त्यांना जी काही अन्नदानाची जी काही सोय ही यांच्या माध्यमातून केली जाते आहे आणि तब्बल शनिवार आणि रविवारी 2000 लोक या ठिकाणी अन्नदानाचा उपक्रमाला सहभागी होतात व त्याचा लाभ घेतात असं यांच्याकडनं बोललं जातं आहे. विजय रणदिवे, Sudarshan Marathi, पुणे.